आणि आता बातमी वर्ध्यामधून. वर्ध्यात उष्माघातामुळे दोन कामगारांचा मृत्यू झाला. जिल्ह्याचा तापमान सध्या पंचेचाळीस अंशांवर आहे. देवळीच्या औद्योगिक वसाहतीमधील संगम स्टील परिसरातील ही घटना आहे. वर्ध्यातल्या देवळी औद्योगिक वसाहतीमधले संगम पाटील परिसरामध्ये एकाच दिवशी दोन तरुणांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचं कारण मात्र अजूनही समजलेलं नाहीये. दोन्ही तरुण हे कंत्राटी पद्धतीनं संगम स्टीलमध्ये कार्यरत होते. घटनेची तक्रार देवळी पोलीस स्थानकामध्ये करण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेह सर्व विच्छेदनाकरता देवळीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेत. प्राथमिक अंदाजानुसार उष्माघातामुळे मृत्यू झाल्याचा पोलिसांना संशय आहे. अमित प्रमोद मातकर या मुलाचं वय एकवीस वर्ष आहे. खडकाडा नाला या ठिकाणी तो राहतो. तर दुसरा जो तरुण आहे त्याचं नाव आहे ऋतिक प्रकाश कांबडी, तो कांबडी चौक या ठिकाणी राहतो. काय काय आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. प्रमोद पानबुडे आपल्या सोबत आहेत आणि प्रमोद, खूप गंभीर अशा पद्धतीची घटना आपल्याला म्हणावी लागेल. आपल्याकडे काय तपशील आहे?
निश्चितच देवळीच्या औद्योगिक वसाहतीमध्ये संगम स्टील आहे. त्या स्टीलमध्ये दोन कामगार, युवक कामगार ते काम करत होते. जवळपास सकाळी नऊ ते दहा वाजताच्या सुमारास उष्माघातामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी देवळी पोलीस पोहोचलेले आहेत. त्यानंतर त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी देवळीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हलविण्यात आलेला आहे. पोलीस आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार प्राथमिक अंदाज असा काढण्यात आलेला आहे की उष्माघातामुळे मृत्यू झाला असावा, कारण की वर्धेचं जे टेम्परेचर आहे ते पंचेचाळीस सेल्सिअस डिग्रीच्या वरती आहे, त्यामुळे आणि ती स्टील कंपनी आहे त्यामुळे तिथलं सुद्धा टेम्परेचर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे उष्माघातामुळे मृत्यू झाल्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे.
धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपण या संदर्भात अधिक अधिक माहिती आपल्याकडे ठेवा, जेणेकरून आपल्याला ती प्रेक्षकांना सांगता येईल.